शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू. एक बारंगाळा आणि सहा जणांच्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? पड्याल दुसरा दुसरा पळतोय. आड्याल गुरु आणि संग्राम आहे आणि इकडे आड्याल वजीर आणि रुद्रा. अतिशय सुंदर. कोणाच्या आद्यात नव्हता आणि कोणाच्या मध्यात नव्हता. शेवटच्या क्षणी काम केलं डीजे भालू ड्रायव्हर राजीवाडीकरांनी.
सेमी फायनल सहा मध्ये सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलला पात्र झाली. माऊली आणि काशीची. नाव काय मालकांचे नाव? विराज गाडगे यांचा पब्लिक किंग काशी पाहिला आणि त्याच्यासोबत माऊली सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलला पात्र.
सेमी फायनल सातचा निकाल. शेवटच्या क्षणी ड्रायव्हरचा चलाकपणा कामी आला. सगळ्यांच्या नजरा पडलेल्या गाड्यावरती होत्या. आड्याला कुणाच्या आद्यात नव्हता आणि मध्यात नव्हता. चार नंबरला पळत होता, परंतु शेवटच्या एक दीड काचऱ्याच्या रणात मागणं आला आणि निकाल घेतला आणि फायनलचा मानकरी ठरला. असा तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री ज्योतिबा राजा प्रसन्न धनुष विजय चव्हाण काळे यांचा रुद्र.